ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उसाच्या जोमदार वाढीसाठी योग्य त्या खताचा वापर करा, गणपतराव पाटील. पूर्व मशागत, ऊस बियाणांची योग्य निवड, ऊसाच्या जाती, एकरी शंभर टन उत्पादनासाठी खत मात्रा व ऊस पिकांचे संगोपन आदी व्यवस्थापनाच्या जोरावर ऊसाच्या जोमदार वाढीसाठी योग्य त्या खताचा वापर करावा, असं प्रतिपादन श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांनी दत्तवाड येथे ऊस पीक चर्चासत्राच्या कार्यक्रम प्रसंगी मार्गदर्शन करताना म्हणाले.
या कार्यक्रम प्रसंगी कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, वरिष्ठ कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर निलेश मालेकर व गव्यश्री नितेश ओझा आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. सदर कार्यक्रमाअंतर्गत ऊस उत्पादन वाढीचे आधुनिक तंत्रज्ञान या विषयावर मार्गदर्शनासाठी वरिष्ठ कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर निलेश मालेकर व गव्यश्री नितेश ओझा गोशाळा निमशिरगाव यांनी देशी गायीचे महत्त्व पटवून दिलं. दत्तवाड, दानवाड, गोसरवाड आदी पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी या ऊस पीक चर्चासत्राला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, मुख्य शेती अधिकारी श्री शैल हेगान्ना एस पाटील, ऊस पुरवठा अधिकारी अमर चौगले आदी मान्यवरांसह ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक राजगोंडा पाटील, सूत्रसंचालन व आभार चंद्रशेखर कलगी यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
अपेक्षित म्हणाल त्या पद्धतीनं पीक तुमचं येऊ शकतं. मग ते शंभर टनाचं असू दे, दीडशे टन असू दे, दोनशे टनापर्यंत तुम्ही जाऊ शकताय. अशा पद्धतीचं मार्गदर्शन दत्त कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना द्यायची दृष्टी आम्ही ठेवून निघालोय. बियाणं चांगलं तुम्हाला देण्याच्या दृष्टीनं आहे आणि त्या दृष्टीनं बियाणाचं आता सेंद्रीकरण झाल्यानंतर, कारण मी फार वेळ घेणार नाही, थोडक्यातच सगळ्या गोष्टी आवरणार आहे. दुसरं बियाणं, बियाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मगाशी मालेकर साहेबांनी सांगितलं की आपलं मूल जर सशक्त व्हायचं असेल, पैलवी पंजाबचा पैलवान प्रसिद्ध का म्हटलं जात होतं, तर तिथं पैलवान तयार करायचं असेल तर त्या पद्धतीची मुलगी, त्या पद्धतीचा नवरा अशा पद्धतीनं निर्माण करून पैलवान केला जात होता. त्याच पद्धतीनं तुमचं ऊसाचं उत्पादन चांगलं वाढायचं असेल तर ऊस रसरशीत खणखणीत पाहिजे. आणि दुसरं सांगतो, फार मोठे तीन टनानं चार टनानं घेण्याची गरज नाही. पुढच्या वर्षी एक एकर ऊस लावणार असाल तर खणखणीत तीन ऊस घ्या. यावर्षी तीन ऊस घ्या. पंधरा डोळ्याचा एक ऊस, पंधरा त्रिक पंचेचाळीस डोळे झाले, पंचेचाळीस डोळ्याची सुपरकेन नर्सरी तयार करा आणि एका सरीमध्ये दीड फूट अंतरावर लावा. दहा महिन्यानं प्रत्येक डोळ्याला दहा दहा ऊस तयार होतात. मी केलेला आहे म्हणून मी सांगतो, दहा ऊस म्हणजे चारशे पन्नास ऊस गुणिले पंधरा, सहा हजार सातशे चाळीस डोळे म्हणजे ती रोपं.
साडेचार फूट सरीमध्ये दीड फूट अंतरावरती तुम्ही जर रोप लावायचं ठरवलं तर सहा हजार चारशे रोपं बस होतात. तीनशे रोपं हे तुम्हाला तुटाळीला मिळते. म्हणून तुम्ही स्वतः स्वतः बी तयार करण्याच्या दिशेनं प्रयत्न करा. दत्त कारखाना फाउंडेशनचं बियाणं तुम्हाला द्यायची सगळी तयारी आहे. तुम्हाला वाटत असेल पुढच्या वर्षी एक एकर करायचं आहे, यावर्षी तीन फाउंडेशनचं ऊस घ्या, पुढच्या वर्षीसाठी तयार करा.